महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात काही ठिकाणी पती पत्नीच्या वादातून पतीची हत्या केल्याची काही प्रकरणे समोर आली आहेत. तर उत्तर प्रदेशामध्येही एका महिलेनं आपल्या पतीचा खून करून मृतदेह चक्क निळ्या ड्रममध्ये ठेवल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. या घटनांमुळे पुरुषांवरही अन्याय अत्याचार होत असल्याची खंत काहींनी व्यक्त केली आहे. त्याच अनुषंगानं आता राज्यात सध्या अशा पद्धतीनं महिलांकडून क्रूर हत्येचे प्रकार समोर येऊ लागलेत. ते पाहता पुरुषांना न्याय आणि अधिकार देण्यासाठी पुरुष हक्क आयोगाचीही स्थापना करण्याची गरज वाटू लागल्याचं भूमाता ब्रिगेड संघटनेच्या प्रमुख तृप्ती देसाई यांनी म्हटलंय. पुरुष आणि महिला दोघांनाही समान न्याय असला तरी पूर्वी महिलांवर अत्याचार रोखण्यासाठी महिला आयोगाची स्थापना झाली होती. मात्र अलीकडे महिला ज्या पद्धतीनं वागत आहेत ते पाहता पुरुषांकडून होत असलेल्या पुरुष हक्क आयोगाचीही निर्मिती करण्याची वेळ आल्याचं तृप्ती देसाई यांनी म्हटलंय. नुसत्या समुपदेशानं भागणार नसून महिलांनाही आपण काय वागतो याची जाणीव ठेवणं गरजेचं आहे. राज्यात पुरुष हक्क आयोग स्थापन झाल्यास पुरुषांनाही न्याय अधिकार मिळतील असा दावा तृप्ती देसाई यांनी केलाय. महिलांच्या प्रश्नावर सातत्यानं लढणाऱ्या तृप्ती देसाई अलीकडच्या काळात महिलांकडून होत असलेल्या हत्येमुळे पुरुषांवरील मानसिक त्रासामुळे हतबल झाल्याचं दिसून येत असून आता त्या पुरुषांच्या हक्कासाठी पुढे सरसावल्या आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.